मित्रांनो, काही महिन्यांपूर्वी झालेल्या बिग बॉस मराठी पाच चा विजेता सूरज चव्हाणचे चाहते त्याच्या चित्रपटाची आतुरतेने वाट बघत होते. सूरज चव्हाणच्या झापुक झुपुक सिनेमाची रिलीज डेट आता जाहीर करण्यात आली आहे. या सिनेमाचं मोशन पोस्टर शेअर करत रिलीज डेट जाहीर करण्यात आली आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता. Inside Story च्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करते. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता ठरलेला सूरज चव्हाण नेहमी वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत असतो. टिकटॉक स्टार सूरज चव्हाणने त्याच्या झापुक झुपुक स्टाईलने सगळ्यांची मनं जिंकली. सूरज चव्हाणच्या चाहत्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याची मुख्य भूमिका असलेला झापुक झुपुक हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सिनेमाचं पोस्टर शेअर करत याची रिलीज डेट जाहीर करण्यात आली आहे. बिग बॉस मराठी पाचच्या ग्रँड फिनालेमध्ये कलर्स मराठीचे प्रोग्रामिंग हेड दिग्दर्शक केदार शिंदे यांनी एक घोषणा केली होती की सूरजला घेऊन एक मराठी सिनेमाची निर्मिती करणार असं त्यांनी जाहीर केलं होतं. इतकंच नाही तर त्या सिनेमाचं नाव झापुक झुपुक असेल असंही केदार शिंदे म्हणाले होते. काही दिवसांपूर्वी या चित्रपटाचा मुहूर्त पार पडला. माघी गणेश जयंतीला या चित्रपटाचं पहिलं मोशन पोस्टर रिलीज करण्यात आलं आहे. हे पोस्टर शेअर करत सिनेमाची रिलीज डेट देखील जाहीर करण्यात आली आहे. पोस्टरमध्ये सूरजचा वेगळाच लुक बघायला मिळतोय. हार्ट शेपची प्रिंट असलेला व्हाईट कुर्ता आणि पायजमा, त्यावर लाल रंगाचं जॅकेट असा पेहराव सूरजने केलेला आहे. त्याने गॉगल घातल्याचंही पोस्टरमध्ये दिसत आहे. त्याच्या गळ्यात सोन्याची चेन आणि हातात मोठं घड्याळ आहे. तो स्पीकरवर बसलाय आणि त्याच्या आजूबाजूलाही स्पीकर्स आहेत. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील मोडवे गावात सूरज चव्हाण याचा जन्म एकोणीसशे ब्याण्णव मध्ये झाला. त्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत गरिबीची होती, त्यामुळे त्याचं बालपण इतर सर्वसामान्य मुलांसारखं नव्हतं. सूरज लहान असतानाच त्याचे वडील कर्करोगाच्या आजारानं त्यांचं निधन झालं. त्यानंतर आजारपणामुळे आईचं देखील निधन झालं. सूरजला पाच मोठ्या बहिणी आहेत. त्यांनी सूरजचा सांभाळ केला. आई वडिलांचे छत्र हरपल्यामुळे सूरजला मजुरी करावी लागली. त्याला तीनशे रुपये दिवसाला मिळत होते, त्यामुळे शिक्षणाकडे दुर्लक्ष झालं. त्याचं आठवी पर्यंतचं शिक्षण झालं असलं तरी त्याला मराठी वाचता येत नाही. मात्र सूरजला त्याच्या बहिणीच्या मुलाकडून टिकटॉक या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मची माहिती मिळाली. त्याने इतर कोणाच्या मोबाईलवरून एक व्हिडिओ बनवला आणि पहिलाच व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. मग त्याने मजुरीतून मिळालेल्या पैशातून मोबाईल मिळवला आणि त्याच्या हटके स्टाईलमुळे सोशल मीडियावर तो प्रचंड लोकप्रिय झाला. त्याचे टिकटॉकवर लाखो फॉलोअर्स आहेत, पण संघर्ष त्याच्या जीवनात अजूनही होता. भारतात टिकटॉकवर बंदी आली, मग सूरजने हार मानली नाही. त्याने इंस्टाग्राम व युट्यूबवर व्हिडिओ सुरू केले. त्या ठिकाणी प्रचंड त्याला यश मिळालं. त्याचे संवाद लहान लहान मुलांच्या तोंडात सहज ऐकायला मिळू लागले.
बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता तो झाला आणि या संपूर्ण सीझन बद्दल मराठी चाहत्यांमध्ये एका ग्रामीण भागातील युवकाची क्रेज निर्माण झाली होती. त्या ठिकाणी तो जसा वागला तसा चाहत्यांच्या मनावर राज्य करू लागला. त्याचे ग्रामीण भागातील भाषा ग्रामीण लोकांनाच नाही तर शहरी लोकांना सुद्धा भावली. मित्रांनो, असा सगळा प्रवास करून आता सूरज आपल्या समोर चित्रपटातूनही येत आहे. करूया श्री गणेशा माघी गणपतीच्या मुहूर्तावर बाप्पाच्या आशीर्वादाने येतोय तुमच्यातलाच माणूस तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. अठ्ठावीस एप्रिल पासून झापुक झुपुक coming to your nearest theatres from twenty fifth April अशी कॅप्शन देत सिनेमाची release date Jio studios Marathi या इंस्टाग्राम पेजवर जाहीर करण्यात आली आहे. राजश्री मराठी आणि केदार शिंदेच्या इंस्टाग्राम अकाउंटवरही हे पोस्टर शेअर करण्यात आलं आहे. हे मोशन पोस्टर पाहून एका नेटकऱ्याने लिहिलं आहे की झापुक झुपुक हाऊसफुल होणार, बुक्की टेंगूळ देणार. आणि एकानं लिहिलं आहे आलास का भावा मस्तच. दरम्यान काही नेटकऱ्यांनी यावर नाराजी व्यक्त केली आहे. मराठी चित्रपटसृष्टीची शोकांतिका, आधीच मराठी सिनेमा कोणी बघत नाही आणि आता हा हिरो, कमाल, हेच बाकी होतं, आता काय हे, अशाही प्रतिक्रिया काही नेटकऱ्यांनी दिल्या आहेत. मित्रांनो, काही महिन्यांपूर्वी झालेल्या बिग बॉस पाचच्या सर्व आठवड्यांमध्ये सूरज चव्हाणने प्रेक्षकांची मने जिंकली होती आणि सगळीकडे फक्त त्याचीच चर्चा होत होती. या चित्रपटामुळे तो पुन्हा एकदा आपल्या मनोरंजनासाठी येत आहे, म्हणजेच पुन्हा चर्चेत आला आहे. तेव्हा त्याचे आपण सर्वांनी नक्कीच स्वागत करायला हवे. तुम्हीही हे पोस्टर पाहिलं असेल तर तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.